तुपात भिजवलेले खजूर खाल्ल्यामुळे हृदय निरोगी राहतं हे तुम्हाला माहिती आहे का? अनेक जण खजूर रिकामी पोटी खातात, म्हणून आज मी तुम्हाला खजूर खाण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने खजूर खाल्लं तर नेमके काय फायदे होतील हे आज आपण जाणून घेणार आहोत. तुपात भिजवून खजूर खाण्याचे अनेक फायदे आहे. मुख्य म्हणजे यामुळे हार्मोन्स कंट्रोल होतात. नंबर 1, पचनक्रिया निरोगी ठेवते. खजूर आणि तूप एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. खजूरमध्ये अधिक प्रमाणात फायबर असतं, जे शरीरातील आतड्यासंबंधीच्या तक्रारी दूर करतं आणि पचनक्रिया सुधारतं. तर तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड आहे, जे आपल्या आतड्यांसाठी चांगलं असतं. जर तुम्ही तुपात भिजवलेले खजूर खाल्ले तर बद्धकोष्ठता आणि आतड्यांना येणारी सूज असे आजार तुम्हाला होणार नाही आणि तुमची पचनक्रिया सुधारेल. नंबर 2, रोगप्रतिकार शक्तीत वाढ. तुपात भिजवलेले खजूर खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. खजूरमध्ये अँटीऑक्साइड, जीवनसत्व आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी देखील असतं, जे आपली इम्युनिटी पॉवर बूस्ट करतं. नंबर 3, हृदय हेल्दी राहतं. खजूरमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, तर तुपात हेल्दी फॅट्स असतात, जे आपल्या ब्लड प्रेशरला बॅलन्स करतात. म्हणून जर तुम्ही तुपात भिजवलेले खजूर खात असाल तर तुमचं हृदय नक्कीच हेल्दी राहील आणि तुमचा हृदयविकाराचा आजार आणि हार्ट अटॅक यापासून देखील बचाव होईल. नंबर 4, दिवसभर उत्साही राहाल. तूप आणि खजूर असं मिश्रण जर तुम्ही खात असाल तर तुमची काम करण्याची एनर्जी लेवल वाढेल. यामुळे तुम्ही दिवसभर प्रसन्न राहाल. तर आता तुम्हालाच प्रश्न पडला असेल की तुपात भिजवलेले खजुराचे इतके फायदे आहेत तर हे नेमकं बनवायचं कसं? तुपात भिजवलेले खजूर बनवणं खूप सोपं आहे. ते अगदी सहजपणे तुम्ही घरी बनवू शकता. 10-12 बिया असलेले खजूर आणि 2 चमचे तूप घ्या. बिया नसलेले खजूर 30 मिनिटं पाण्यात भिजवा. त्यानंतर पाण्यातून खजूर काढा आणि वाळवा. मंद गॅसवर 2 चमचे तूप वितळून घ्या आणि त्यातच खजूर भिजवा. खजूर हे प्रत्येक बाजूने 2 किंवा 3 मिनिटे किंवा सोनेरी तपकिरी होईपर्यंत शिजवून घ्या. नंतर हे खजूर थंड करून घ्या आणि थंड झाल्यावर खजूर तुपात भिजवून हवाबंद डब्यात ठेवा आणि मग यातील रोज 1-2 तुकडे खा. सो तुम्हाला तुपात भिजवलेल्या खजूर खाण्याचे फायदे हे समजलेच असतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. यासोबतच आमच्या लोकमत सखी या फेसबुक पेजला देखील लाईक करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखी health या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा लोकमत सखी.